हॅलो हॅलो, चला हॅलो, चला मावशी फ्रेश बसा आता, फ्रेश. कार्यक्रम बरोबर बाराला बंद होईल, बरोबर बाराला. बाराच्या पुढे एक मिनिट सुद्धा नेत नाही. फक्त मधनं कोणी उठून जायचं नाही. का जायचं नाही? तर माझ्या कार्यक्रमातनं जी निम्म्यातनं उठून जातंय त्याला लकवा मारतोय. सगळ्यांनी फ्रेश बसा मावशी, फ्रेश. तुम्ही आजार आहे काय? चला फ्रेश बसा, फ्रेश. बरोबर बाराला कार्यक्रम बंद. तात्या फ्रेश बसा आता, टेन्शन मध्ये कोणी बसू नका. हा, गणराया लवकर येई, भेटिया सकळांशी देई, आणि नाचत आले बघा गणपती, पायी घागऱ्या वाजती. करीतो नमन तुला गणराया. दादा जमाना ऍडव्हान्स आला, डीज आहे. लोकांना जुन्या चाली आवडायच्या बंद झाल्या. आय, जुन्या चालीचा भारूड म्हणणारा आला का लोक झोपते ती. काळानुसार चाली कुठं लावावं लागतात. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. त्याशिवाय लोकांना करंट आल्यागत होत नाही. म्हणून करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गुरुराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो
करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया.
और इस दिल में क्या रखा है, करीतो नमन तुला गुरुराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया,
करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया.
अवघ्या गणाचा गणपती हाती आहे मोदका, वाटी आणि तुका मने शोधून पाहे विठ्ठल गणपती तुझ्या रे नोहे. तात्या मावशी आमची भाषा कळते ना, सांगोल्याची भाषा? काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, समद ओक्यामध्ये बोलणं कळावं. अक्का काल रात्री आमचा कार्यक्रम कुठं? करमाळा. करमाळ्याला कार्यक्रम संपला अकराला. तुमच्यासारखी लोक प्रेमळ म्हणली मोहिते महाराज आज आराम करा, उद्या सकाळी जावा. एका घरात झोपायला आम्ही गेलो, त्या घरात एक ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची म्हातारी होती. दादा मावशी मला डोक्याखाली उशी ऊस उशी घेतल्याशिवाय झोपच लागत नाही. मी त्या घरातल्या आजीला म्हणलं, आजी उशाला काय हाय का? आता मला का माहिती त्या आजीच्या नातीचं बी नाव उशाच होत. तिनं चालू केलं, कुठलं रे बाबा उशाला लग्नाला दहा वर्ष झाली, उशाला अजून काय नाही. मी कुठल्या उशाला म्हणलं होतं आणि म्हातारी म्हणते उशाला काय नाही. बोलणं कळावं वर्म कळतं. तुकाराम महाराज म्हणतात, अवघ्या गणाचा गणपती हाती आहे मोदकाची वाटी आणि तुका मने शोधून पाहे विठ्ठल गणपती तुझ्या रे नोहे. ही झालं गणपतीला वंदन, गुरुला वंदन. आता खऱ्या भारुडाला सुरुवात. तात्या I tension मध्ये बसू नका, फ्रेश बसा, फ्रेश फ्रेश बसा. तात्या भारूड काय आहे? जुगलबंदी भारूड. ज्यांनी आता अतिशय सुंदर सुरामध्ये गायन केलं त्यांना चव्हाण वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली व मी संदीप मोहिते तिप्पेहळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या दोघात भारुडाची जुगलबंदी. मावशी भारुडाचा सामना होईल, दोघात का हाणामारी होणार नाही, पण शाब्दिक चकमक जरूर होईल. काय अण्णा चव्हाण, अरे तुझी माझी र जमली आज जोड. अरे सोर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो स्टेशन का हमाल हो गया. तात्या माझ्या गावात कुत्र जरी भुकलं कुत्र सांगोल्यात सुरात भुकतंय. आणि अक्का माझ्या गावात एकाच जन्मलेलं बारक बाळ जर रडायला लागलं तर विया विया करून सुरात रडतंय. ही सामन्याला आलाय अण्णा चव्हाण. हे चव्हाण, अरे तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे सामना तोडीला तोड. तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे मैदान.
तुझी माझी र जमली इथं जोड, होऊ दे भारुड तोडीला तोड. तुझी माझी र जमली इथं जोड, होऊ दे भारुड तोडीला तोड.
तुझी माझी र माझी तुझी र तुझी माझी र जमली आज जोड. अण्णा चव्हाण, पुष्पा पुष्पराज, मैं झुकेगा नहीं
साला.
अरे तूने क्या समझा अण्णा चव्हाण, तूने क्या समझा? संदीप मोहिते पाटील फ्लॉवर नाही, फायर आहे फायर. तुझ्या बरगाड्यातनं धूर काढेल. मावशी, तात्या, ही शिकायला दुसरीला होता दादा. आय, ही शिकायला दुसरीला, ह्याला इंग्रजी शिकवायला गुरुजीला भारी आलत. गुरुजी सोपं करून सोपं करून शिकवायचं. गुरुजी लागली एबीसीडी शिकवायला, पण त्यांची आयडिया कशी? ए फॉर अण्णाची बायको. कशा बाय पोरांना एबीसीडी लगे पाठ व्हावी म्हणून गुरुजीने आयडिया केलती. बी फॉर बाळ्याची बायको, सी फॉर चंद्याची बायको, असं करे.